नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. तसेच श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना सुद्धा मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, या दोन्ही योजनांपैकी तुमच्या घरामध्ये कोणी लाभार्थी असेल किंवा तुम्ही स्वतः लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कारण राज्यामध्ये पुन्हा महायुतीचे सरकार आल्यामुळे राज्य सरकारने या योजनेमध्ये दोन मोठे बदल केले आहे आणि हे दोन्ही बदल दरमहा मिळणाऱ्या पेन्शन संदर्भातील असल्यामुळे व असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते संजय गांधी निराधार योजनेचा, त्याबरोबरच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचा थेट लाभ लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी अद्ययावत पोर्टल म्हणजेच sas.mahit.org विकसित करून अनावरण केले होते. त्यानुसार आता संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचा थेट लाभ लाभार्थ्यांना DBT द्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत इथून पुढे दिले जाणार आहे. म्हणजेच या योजनेचा निधी मंजूर झाल्यानंतर जिल्ह्यांना वितरित करण्याऐवजी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात DBT द्वारे थेट जमा करण्यात येणार आहे. दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला वेळेवर दरमहा पेन्शन देण्यासाठी आता प्रत्येक महिन्याची 5 तारीख निश्चित केली जाणार आहे. त्यामुळे राज्यातील संजय गांधी निराधार योजनेच्या 15,97,116 लाभार्थ्यांना तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेच्या 29,62,015 असे एकूण 45,59,131 लाभार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भातील तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.